Pimpri Chinchwad शहरातील मोशी मार्केटमध्ये भाजीपाल्याचे भाव घसरलेले असून शेतकऱ्यांचा लाख मोलाचा भाजीपाला कवडी मोल भावात विकला जातोय. गेल्या काही दिवसांमध्ये गगनाला भिडलेले पालेभाज्यांचे व फळभाज्यांचे भाव आता मात्र उतरल्याचं पाहायला मिळत आहेत. तर गेल्या काही दिवसांपासून टोमॅटोचे भाव वाढलेले होते. तर आजचा टोमॅटोचा भाव आज जर पाहिला तर हाच टोमॅटो आज 60 रुपयापासून 100 पर्यंत विकला जातोय. तर आजच्या भाजीपाल्याचे भाव काय आहेत ते पाहणार आहोत. 1 किलो टोमॅटोचे भाव 50 ते 100 रुपये, 1 किलो गवारीचे भाव 40 ते 50 रुपये, फ्लॉवर 1 किलोचे भाव 20 ते 25 रुपये, कांदा 1 किलोचे भाव 10 ते 15 रुपये, बटाटा 1 किलोचे भाव 10 ते 15 रुपये, लसूण 1 किलोचे भाव 100 ते 120 रुपये, आले 1 किलोचे भाव 100 ते 120 रुपये, मिरची 1 किलोचे भाव 50 ते 70 रुपये, 100 गड्डी कोथिंबिरीचे भाव 300 ते 500 रुपये, 100 गड्डी मेथीचे भाव 400 ते 600 रुपये, शेपू 100 गड्डीचे भाव 300 ते 600 रुपये, पालक 100 गड्डीचे भाव 300 ते 500 रुपये. घसरलेल्या बाजारभावामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतंय, तर दुसरीकडे व्यापाऱ्यांचा फायदा होताना दिसून येतोय. याच संदर्भात शेतकरी व व्यापारी यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी विकास चौधरी यांनी. पाहुयात.
दहा दहाला दहा, दहाला दहा. चला इकडे कोथमीर फुकट आहे, फुकट आहे, दहाला दहा आहे. ए दहाला दहा कोथमीर फुकट, इकडे चला.
आज आपण मोशी येथील मार्केटमध्ये आज आपण आलेलो आहोत. माझ्या साईडला पाठीमागल्या साईडला जर आपण पाहत जर असाल तर या ठिकाणी भाजीपाला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. जे काही किरकोळ बाजारामध्ये जे काही आज सध्याची जी परिस्थिती आहे या परिस्थितीवरती आज आपण इथे जे व्यापारी वर्ग आहे त्या व्यापारी वर्गाकडून आपण आज आढावा घेणार आहोत. जे गेल्या काही दिवसांमध्ये टोमॅटोचे भाव जे काय आहेत ते गगनाला भिडलेले सध्या पाहायला मिळत होते, पण आज किरकोळ बाजारामध्ये जो आहे तो त्याचा भाव देखील आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी प्रत्येक किरकोळ जो ग्राहकदार आहे या ठिकाणी घेऊन आपला जो काही परिवाराला जो काही भाजीपाला लागणार या ठिकाणी घेऊन जात असतो आणि या ठिकाणी जे होलसेल व्यापारी आहेत ते ठिकाणी या ठिकाणी आहेत. काय सांगाल बरं एकंदरीत या ठिकाणी जे व्यापारी आहेत त्या ठिकाणी जाणून घेतो आपण. काय सांगाल एकंदरीत आजचे जे काही भाजीपाल्याचे जे काही भाव जे आहेत या ठिकाणी वधारलेले पाहायला मिळत आहेत, काय सांगाल बरं?
भाजीपाला हे मोठ्या प्रमाणात पाऊस कमी असल्यामुळे त्याच्यामुळे त्याला पोषक हवामान आहे, त्याच्यामुळं भाजीपाल्याचे भाव हे वधारलेले आहेत. मोठ्या प्रमाणात आवक असल्यामुळं वधारलेले आहेत.
टोमॅटोचे भाव सध्या काही दिवसांमध्ये आपण पाहिले की गगनाला भिडले होते. आज सध्या टोमॅटोचे भाव काय चालू आहेत बरं सध्या?
टोमॅटोचे भाव आजच्या कंडिशनला 70 ते 100 रुपयापर्यंत, चांगले टोमॅटो 70 ते 100 रुपयापर्यंत असे भाव आहेत, पण एकंदरीत हे काही दिवसात भाव कमी होणार आहेत.
सध्या पाहतोय आपण कशा प्रकारे या ठिकाणी जे व्यापारी वर्ग आहे व्यापारी वर्गाकडून सांगण्यात आलं आहे की सध्या टोमॅटोचे भाव जे आहेत या ठिकाणी वधारलेले पाहायला मिळत आहेत. काय सांगाल बरं सध्या मार्केटची किंवा इथल्या भाजीपाल्याची परिस्थिती काय आहे एकंदरीत?
सध्या भाजीपाल्याची भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात आवक होत आहे आणि आवक जास्त झाल्यामुळं भाजीपाल्यांचे दर थोडे कमी झालेले आहेत.
त्याचप्रमाणे टोमॅटोची अवस्था तशीच झालेली आहे. टोमॅटोचे भाव पाठीमागच्या आठवड्यात भरपूर वाढलेले होते, पण आता हळूहळू टोमॅटोची आवक होत असल्याने टोमॅटोची भावसुद्धा आता जवळजवळ बरेचसे खाली आलेले आहेत.
तो जो टमाटा आहे ह्यो टमाटा आपल्या शेतकऱ्याचा आहे, याला दुसऱ्या टमाट्याला आम्ही भाव देणार नाही अजिबात. जो परराज्यातून टमाटा मागवलेला आहे त्याचा उपयोग नाही, कारण की आपल्या शेतकऱ्यांनी आपल्या महाराष्ट्राचा टमाटा आहे हेच वापरावा ही आमची इच्छा आहे. कारण की हे जर शेतकऱ्याचा जो तुम्ही बाहेरच्या राज्याला जर भाव देत असाल त्याला उपयोग काय? महाराष्ट्रात राहता महाराष्ट्राचा टमाटा घ्यायचा नाही, उपयोग काय? आपला शेतकरी मोठा कसा काय होणार? तुम्ही महाराष्ट्रात ते महाराष्ट्रात शेतकऱ्यात मोठं करा, त्याचा उपयोग होईल. शेतकरी जर पोशिंदार आहे आपला तर तो जागला तर आपण जागणार आहे. बाहेरचा माल कधी पण येणार आहे, पण शेतकरी आपल्याला माल खायला घालतो दररोज, त्याचाच घ्यायला पाहिजे ना आपल्याला.
लाट मुशीमाळाचा दलाल. मी 8 वर्षापासून तांबट्याचा व्यापार करतो इथं. तर मधल्या काळात तांबट्याचे बाजार 130 ते 140पर्यंत गेले होते. आत्ता सध्या नारायणगाव, वाई, सातारा इकून लोकल माल चालू झालेले आहे. तर आत्ता 80 ते 90 ते 70 रुपये बाजार आता सध्या चालू आहे. आवक थोडी वाढल्यामुळं बाजार थोडे रिवर्स झालेले आहे. मध्ये एक 15 दिवसाच्या पूर्वी 100 ते 130 रुपयेपर्यंत बाजार होते. आत्ता थोडे बाजार थोडे रिवर्स झालेले आहे. लोकल माल चालू झाले आत्ता. तर पर राज्यातून आत्ता माल आणण्याची गरज पडणार नाही. आत्ता आपले लोकल माल चालू होणार आहे, भरपूर चालू झालेले आहे. आत्ता सध्या शेतकरी अलीकडे अलीकडे वाढलेले एवढे 8 दिवसातमध्ये,
त्याच्यामुळे अजून भाव कमी होण्याची शक्यता आहे का?
अजून भाव कमी होण्याची शक्यता आहे. पुढच्या हप्त्यात 60 ते 65 रुपये बाजार होतील.
जी टोमॅटोची आवक जी आहे ते या ठिकाणी मोशी मार्केटमध्ये जास्त प्रमाणात होत असल्याने या ठिकाणी टोमॅटोचे भाव देखील कमी झालेले सध्या पाहायला मिळत आहेत. तसंच राज्य सरकार आणि केंद्र सरकारने या ठिकाणी जो काही बाहेरच्या राज्यातून जो काही टोमॅटो मागवलेला या ठिकाणी जातोय, पुणे मार्केटमध्ये हा टोमॅटो आलेला आहे, परंतु Pimpri Chinchwad शहरामध्ये हा टोमॅटो सध्या अजून पोहोचलेला पाहायला मिळत नाही आहे. कारण या ठिकाणी जे व्यापारी वर्गाला आम्ही त्याविषयी विचारलं की जो काही बाहेरून टोमॅटो मागवला जातोय त्याला पसंती देणार का, इथं जो काही आपला शेतकरी जो काही पोशिंदा या ठिकाणी आपला जो टोमॅटो पिकवतो त्याला कुठेतरी हमी भाव मिळाला पाहिजे. या सर्व जे व्यापारी वर्ग आहे किंवा या ठिकाणी जे ग्राहकदार येत आहेत अशी त्यांची मनोकामना या ठिकाणी पाहायला मिळते. विकास चौधरी, Pimpri Chinchwad.